नमस्कार मंडळी, गणेशोत्सव म्हटलं की सगळे कसे खूप आनंदी असतात. एकतर आपले लाडके बाप्पा घरी येतात आणि दुसरं म्हणजे सगळीकडे खाद्यपदार्थांची रेलचेल असते. आपले लाडके बाप्पा घरी आहे म्हटल्यावर रोज एक तरी वेगळा प्रसादाचा पदार्थ व्हायलाच हवा. आज आपण घरात ठेवलेल्या साहित्यात अगदी कमी खर्चात मस्त असा बाप्पाच्या आवडीचा प्रसाद करतोय. इथे एका बोलमध्ये 1/4 कप मिल्क पावडर घ्यायची. कुठल्याही ब्रँडची वापरू शकतात, डेअरी व्हाईटनर वापरलं तरीही चालेल. साहित्य मोजण्यासाठी एकतर मेजरिंग कप्स वापरा किंवा घरातली वाटी सेट करून घ्या. 1/4 कप मिल्क पावडरमध्ये आपल्याला 2 कप दूध घालायचं आहे. सुरुवातीला मी 1 कप दूध घेतलं. थोडंसं दूध घालून व्यवस्थित एकजीव करू, कारण जास्त दूध घातलं लगेच तर मिल्क पावडरच्या गुठळ्या होणार ना, म्हणून थोड्याशा दुधामध्ये छान घोळून घेतली. आता हे संपूर्ण उरलेलं दूध घातलं. इथे 1 कप दूध घातलं आणि हा दुसरा कप छान असं मिक्स करून घेऊ. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की दूध कच्चं वापरायचं नाही, गरम असो किंवा गार, ते तापवलेलं असावं, कच्चं दूध वापरायचं नाही. हे 2 कप दूध आणि मिल्क पावडरचं मिश्रण थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. तूप वगैरे काही न घालता मंद आचेवर सतत ढवळत हे डेसिकेटेड कोकोनट हलकं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त ब्राऊन किंवा लाल करायचं नाही. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर घरातील सुकं खोबरं किसून मिक्सरला थोडं रवाळ वाटून घ्या, या पद्धतीने तयार होईल. पाहू शकतात हे छान भाजलं गेलंय, खूप लालसर किंवा ब्राऊन याला करायचं नाही. हे भाजलेलं डेसिकेटेड कोकोनट एका ताटामध्ये काढून बाजूला ठेवू. त्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला पुढचं साहित्य भाजायचं आहे. त्यासाठी मी इथे अर्धा कप साजूक तूप घेतलंय, रूम टेम्परेचरचं आहे. अर्धा कपमधून 1-2 चमचे तूप मी उरवलंय आणि बाकीचं कढईमध्ये काढलं. हे उरलेलं तूप आपण नंतर वापरूया. तूप वितळल्यानंतर यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालायचंय. हो, गव्हाचं पीठ. रोजचं आपलं चपात्या करण्यासाठी जे घरात पीठ असतं हे तेच पीठ आहे. कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरायचं, खूप दाबून भरायचं नाही. आता मंद आचेवरती सतत मिक्स करत हे गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये छान खमंग खरपूस भाजून घ्यायचंय. सुरुवातीला गव्हाचं पीठ संपूर्ण तूप शोषून घेतं, जसं जसं आपण भाजतो हे तूप रिलीज करायला लागतं. सुरुवातीचे 5 मिनिटं मंद आचेवर सतत मिक्स करत हे पीठ आपण छान असं भाजून घेऊया. 5 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. तर मंडळी, एक 5 मिनिटं मंद आचेवर सतत मिक्स करत हे पीठ मी भाजलं. सुरुवातीला तुम्ही पाहिलं अगदीच कोरडं झालं होतं, पण आता हे भाजू लागलंय तर छान याला तूप सुटायला सुरुवात झाली. आता आपण सुरुवातीला अर्धा कप तुपामधून 1 ते 1.5 चमचा तूप उरवलं होतं, ते उरलेलं तूप आता या स्टेजला घालायचं आणि हे पीठ आता आपण परत मंद आचेवर छान असं तांबूस होईपर्यंत, खरपूस रंग येईपर्यंत आणि सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचंय. तूप असं 2 स्टेपमध्ये घातलं की पीठ आपल्याला व्यवस्थित भाजता येतं आणि पीठ लवकरसुद्धा भाजलं जातं. पीठ भाजताना गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर पीठ करपेल आणि चवीला कच्चंच लागेल. मंद आचेवरच भाजायचं. सुरुवातीला अर्ध्या तुपामध्ये 5 मिनिटं भाजलं, उरलेलं तूप घालून अजून साधारण एक 5 मिनिटं मी याला भाजून घेईल.
तर मंडळी अजून 5 मिनिटं मी हे भाजलं. सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक 10 मिनिटं मी हे पीठ भाजलेलं आहे आणि छान असं बदामी रंगावर भाजलं गेलंय. घरभर सुगंध पसरलाय. कॅमेऱ्यामध्ये बहुतेक नीट दिसत नसेल पण पिठाला छान असा तांबूस रंग आलेला आहे. एकूण 10 मिनिटांमध्ये हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलं. तुम्हाला एखाद मिनिटं कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकतो. पीठ छान भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून हे भाजलेलं पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की पीठ खूप लाल होऊ द्यायचं नाही, नाहीतर ते करपट चवीचे लागेल. हलक्या बदामी रंगावर भाजायचं. साधारण 9 ते 10 मिनिटंच लागतात. आता हे भाजलेलं पीठ पुढची तयारी करेपर्यंत ताटात असं पसरट करून बाजूला ठेवू, म्हणजे ते कोमट होईल. आता याच कढईमध्ये आपण सुरुवातीला पाव कप मिल्क पावडर आणि 2 कप दुधाचं जे मिश्रण केलंय ते यामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल किंवा तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही 2 चमचे दुधावरची जी साय असते ती यामध्ये घातली तरीही चालेल. आता 1 कप गव्हाच्या पिठासाठी सारख्याच कपने 3/4 कप म्हणजेच पाऊण कप साखर घालायची. दुधामध्ये व्यवस्थित एकजीव करून मोठ्या आचेवर फक्त साखर दुधामध्ये विरघळेल आणि दुधाला उकळी येईल इतकं गरम करायचंय. फक्त एक उकळी काढायची आहे, दूध जास्त उकळून वगैरे घेण्याची गरज नाहीये. इथे एक टीप लक्षात ठेवा, दूध कच्चं वापरायचं नाही. साखर दुधामध्ये विरघळली, उकळी आली. आता आपण जे डेसिकेटेड कोकोनट भाजून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा. आता आपण जे पीठ भाजून ठेवलं होतं ते या उकळत्या दुधामध्ये घालायचंय. पीठ घालण्याआधी दुधाला अशी छान उकळी येत असावी. गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये हे पीठ घालायचं. आपण दुधाला उकळी आणली साखर घातल्यानंतर, तोपर्यंत हे 5 मिनिटं पीठ थोडंसं कोमट झालंय. असं कोमट झाल्यानंतरच घालायचं, संपूर्ण गार करायचं नाही. आता मंद आचेवर पीठ आपण यामध्ये घातल्यानंतर पटपट भरभर आपल्याला सतत याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं आपण मिक्स करतो गव्हाचं पीठ संपूर्ण दूध शोषून घेतं आणि अर्धा एक मिनिटामध्ये याचा छान असा खव्यासारखा गोळा होऊ लागतो. पाहू शकतात मी इथे अजिबात काही कट केलेले नाही. सतत मिक्स करत काही सेकंदामध्येच गव्हाच्या पिठाने संपूर्ण दूध शोषून घेतलं आणि याचा गोळा होऊ लागलेला आहे. पीठ घातल्यानंतर भरभर मिक्स करायचं म्हणजे पिठाच्या गाठी गुठळ्या होत नाही. दूध आणि पिठाचं अगदी योग्य प्रमाण असल्यामुळे परफेक्ट असा खव्यासारखा गोळा तयार होतो. मंडळी, आज आपण यापासून मोदक करणार आहोत. एक वेगळं स्टफिंग यामध्ये घालणार आहोत, म्हणून हे मोदक चवीला उत्कृष्ट लागतात. अजिबात खाताना कळत सुद्धा नाही की यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही सुद्धा गणेशोत्सवात करून पहा. ukadiche modak, तळणीच्या मोदकांच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. पिठाने संपूर्ण दूध शोषून घेतल्यानंतर फक्त एक मिनिटभर आपण मंद आचेवर याला परतून घेणार आहोत. मस्त घमघमाट पसरला. मिनिटभर परतल्यानंतर गॅस बंद करायचा. जास्त शिजवण्याची वगैरे गरज नाही. एका ताटामध्ये मिश्रण काढायचं. कढईला वगैरे अजिबात चिकटलेलं नाही. हे मिश्रण आता कोमट होईपर्यंत गार करून घ्यायचं.
मोदकांचं मिश्रण कोमट होतंय म्हणजे आपण हात लावू शकू इतकं गार होतंय, तोपर्यंत आपण स्टफिंग करूया. इथे एका वाटीमध्ये मी 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. त्यामध्ये 2 ते 3 चमचे काजू बदामचे मी इथे काप घेते, म्हणजे सुक्या मेव्याचे काप, थोडासा पिस्तासुद्धा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या मोदकांना म्हणजेच याच्या सारणाला मला स्ट्रॉबेरी फ्लेवर द्यायचा आहे, म्हणून या मिश्रणाला ओलसरपणा यावा यासाठी इथे मी स्ट्रॉबेरी क्रश वापरते. एकतर मिश्रणाला छान ओलसरपणा येईल आणि स्ट्रॉबेरीचा मस्त फ्लेवर येईल. असं स्ट्रॉबेरी क्रशच्या बॉटल मार्केटमध्ये सहज मिळतात, ज्या केकमध्ये वापरल्या जातात. ही तर मोठी बॉटल आहे, लहान बॉटलसुद्धा मिळते. तर यामध्ये खूप जास्त स्ट्रॉबेरी क्रश घालायचं नाही आहे, मिश्रणाला फक्त हलका ओलसरपणा येईल इतकंच घालायचं आहे. साधारण 1 चमचाच फक्त स्ट्रॉबेरी क्रश मी इथे घातलंय. मोठ्या बोलमध्ये काढून व्यवस्थित एकजीव करून घेते. आता तुमच्याकडे स्ट्रॉबेरी क्रश नाही आहे, तुम्हाला स्ट्रॉबेरीचा फ्लेवर नको आहे तर मग काय, तर सुक्या मेव्याचे काप आणि डेसिकेटेड कोकोनटमध्ये 1 चमचा पिठी साखर घालायची आणि अगदी चमचाभर दूध घालून एकजीव करून हे फक्त ओलवून घ्यायचं आहे, खूप सैलसर वगैरे करायचं नाही. मस्त असं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं मिश्रण म्हणजे स्टफिंग तयार झालं. मोदकांचं हे मिश्रणसुद्धा गार झालेलं आहे. गार म्हणजे आपण व्यवस्थित मोदक करू इतकंच. संपूर्ण गार झाल्यावरही याचे मोदक छान होतात. गरम गरम तर चटका लागेल, करू शकत नाही. शेवटी वेलची पूड घालायची आहे पाव चमचा, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता मोदक करायचे. खव्याच्या मोदकांनाही मागे टाकेल इतक्या कमाल चवीचे हे मोदक होतात. मऊ लुसलुशीत, जिभेवर ठेवताच विरघळतात. आता मोदक करण्यासाठी मार्केटमध्ये असे साचे मिळतात, आपल्याला माहीतच आहे. या लहान आकाराच्या साच्याने जर मोदक केले तर 35 ते 40 मोदक तयार होतात. जास्त प्रसाद करायचा असेल तर इतक्या मिश्रणामध्ये लहान आकाराच्या साच्याने 35 ते 40 मोदक आरामात होतात. पण आज मी लहान नाही, मोठे मोठे मोदक करून घेणार आहे. मोठे मोदक यामध्ये 17 ते 18 होतील. तर आता मोदक करताना साच्याला तूप लावून घेण्याची गरज नाहीये, कारण सारण करताना आपण पुरेसं तूप घातलेलं आहे. आता मी एक केशर काडी ठेवली आहे, अगदी ऑप्शनल आहे, एखादे सुक्या मेव्याचे कापसुद्धा ठेवू शकतात, नाही ठेवलं तरीही चालेल. आता मिश्रण घ्यायचं, असं लांबसर करायचं आणि साच्यामध्ये भरून घ्यायचं. गार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही याचे मोदक करू शकतात. आता मिश्रण घातल्यानंतर बोटाच्या मदतीने मोदकाच्या साच्यामध्ये एकसारखं लावून घ्यायचं, चांगलं दाबून लावायचं, म्हणजे साच्याचा जो आकार आहे तो मोदकाला छान येतो. मध्ये अशी जागा तयार झाली, यामध्ये तयार करून घेतलेलं सुक्या मेव्याचं स्टफिंग भरायचं आहे. हे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं स्टफिंग ना यामध्ये अप्रतिम लागतं. मोदक खाताना ज्याला माहीत नसेल ना यामध्ये स्टफिंग आहे तो तर मस्त आश्चर्यचकित होतो की किती सुंदर असा स्वाद मधून आलाय. जरीही स्ट्रॉबेरी फ्लेवर नसेल तरी तुम्ही मी सांगितल्या पद्धतीने पिठी साखर आणि दूध घालून यामध्ये हे मिश्रण करू शकतात, फक्त असंच कोरडं असावं. स्टफिंग घालून खालून सुद्धा मिश्रण लावलं, छान दाबून घेतलं, सुंदर सुबक कळीदार मऊ लुसलुशीत गव्हाच्या पिठाचा मोदक तयार झाला. रूम टेम्परेचरला 2 दिवस छान टिकतात. फ्रीजमध्ये ठेवले तर 7 ते 8 दिवस सुद्धा यांना काहीच होत नाही. जिभेवर ठेवताच विरघळतात, चवीला अप्रतिम लागतात.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाताना गव्हाचं पीठ वापरलंय असं अजिबात वाटत नाही. आता उरलेले सुद्धा मोदक मी याच पद्धतीने तयार करून घेते. गणेशोत्सव स्पेशल साध्या सोप्या पद्धतीने सुंदर सुबक कळीदार ukadiche modak, talaniche modak कसे करायचे त्यांच्या रेसिपी दाखवल्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. गौरी गणपती विशेष फराळांच्या भरपूर रेसिपी मी दाखवल्या, ज्यामध्ये इन्स्टंट चकली, शंकरपाळे, चंपाकळी, तळलेल्या पोह्यांचा चिवडा या सगळ्या रेसिपी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आवर्जून पहा. गणेशोत्सव स्पेशल बाप्पाच्या आगमना दिवशी करता येईल अशी कांदा लसूण विरहित थाळीची रेसिपीसुद्धा दाखवली आहे. 1 ते 1.5 तासातच तयार होते, ती रेसिपीसुद्धा नक्की पहा. अगदी मस्त सुंदर सुबक गुबगुबीत असे गव्हाच्या पिठाचे मोदक तयार झालेले आहे. तुम्हाला एक मोदक मी कटसुद्धा करून दाखवते. तर अगदी एका हाताने जरी कट करायचा म्हटला तरी सहज होतो. लहान मुलांपासून वयोवृद्ध आजीबाबांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. खव्याच्या माव्याच्या पेढ्यांसारखेच मऊ लुसलुशीत हे मोदक होतात. करून पहा, हे स्टफिंग किती सुंदर दिसतंय पाहू शकतात. या गणेशोत्सवात एक तरी दिवस तुम्ही हे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक मोदक नक्की करून पहा. कशी वाटली तुम्हाला या मोदकांची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. अजून मोदकांची रेसिपी पाहायला आवडेल का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळी शेअर करा.